आपणा सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की सरकारनं जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की सातबारा कोरा, आणि नंतर सरकारमधले मंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे सातत्यानं म्हणत होते की योग्य वेळ आलो आली की आम्ही शेतकऱ्यांना karjmafi करणार. मग ती योग्य वेळेची व्याख्या सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितली होती. ती अशी होती की सध्या जर आम्ही सध्या पीक पाणी चांगलं आहे, सध्या जर आम्ही karjmafi केली तर आमची karjmafi करण्याची क्षमता जी असेल ती एक्झॉस्ट झालेली असेल, त्याच्यामुळे जेव्हा शेतकऱ्यावर संकट येईल त्यावेळेस आम्ही karjmafi करू. आणि आता भूतो न भविष्य ते संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा इतरतला जो महाराष्ट्र असेल, जवळपास आतापर्यंत अर्ध म्हणजे पन्नास टक्के क्षेत्र हे बाधित झालेले आहे महापुरामुळं, ढगफुटीमुळं आणि या सगळ्या गोष्टीमुळं. आणि आता सरकारची ती नैतिक जबाबदारी आहे. सरकारवर प्रेशर डेव्हलप केलंय हिंगोलीतल्या जिल्ह्यांनी, म्हणजे हिंगोलीतल्या हिंगोली जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतनी जवळपास पंचेचाळीस ग्रामपंचायतीने ठराव पाठवलेले आहेत की karjmafi करण्यात यावी आणि चाळीस ते पन्नास हजार रुपये प्रमाणे हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. सेम टाइमला उद्धव ठाकरे जे आहेत तर त्यांनी सुद्धा दसऱ्यापासून ते रणशिंग फुंकणार आहेत, ते रस्त्यावर उतरत आहेत. महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना हे सांगतायत, त्याच्यामध्ये वडेट्टीवार असतील, उद्धव ठाकरेचे प्रतिनिधी असतील आणि शरद पवार राष्ट्रवादीचे सुप्रियाताई सुळे आणि जयंत पाटील असतील, तर हे आढावा सुद्धा घेत आहेत आणि सरकारला पत्र सुद्धा देत आहेत. आणि त्याच्यानंतर हे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत. इकडे अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस ऑक्टोबरला बच्चू कडू एक खूप मोठं आंदोलन उभं करतायत आणि त्याचेच एक ट्रेलर म्हणून ते मुंबईमध्ये दोन ऑक्टोबरला त्या ठिकाणी आंदोलनाची त्यांनी एक मोर्चा त्या ठिकाणी काढलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री आणि सहकार मंत्री आणि विशेष म्हणजे जे आपलं राष्ट्रीय आपत्ती प्राधिकरण विभाग आहे, एनडीआरएफ ज्याला आपण म्हणतो, तर त्याचे अध्यक्ष सुद्धा अमित शहा आहेत. तर अमित शहांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये हेच karjmafi संदर्भातली खलबतं झालेली आहेत की आम्ही जो शब्द दिलाय, सरकार आलंय आणि आता विरोधक आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे, तो रोष जर कमी करायचा असेल आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर जिंकायच्या असतील तर आपल्याला कर्जमाफीचं पाऊल त्या ठिकाणी आपण उचललं पाहिजे. अशा पद्धतीची ही अपडेट होती. महत्वाचं म्हणजे काय की ज्या ग्रामपंचायतींनी ठराव पाठवले त्यांचं अभिनंदन आहे आणि सरकार बॅकफुटला येते, सरकारवर दबाव येतो आहे. विरोधी पक्ष असतील, शेतकरी असतील, शेतकरी संघटना असतील, यांच्या माध्यमातून जितका दबाव सरकारवर वाढेल तितक्या मोठ्या पद्धतीनं आपली मागणी रेटता येईल आणि सरकारला karjmafi करायला भाग पाडेल. मी आकडेवारीनुसार सांगितलं होतं एकूण शेतकरी किती आहे, त्यांच्यावर कर्ज किती आहे, त्यातली थकीत किती आहे, जवळपास पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपये थकीत आहेत शेतकऱ्यांकडे, म्हणजे राऊंड फिगर छत्तीस हजार कोटी रुपये. आणि मी हे सुद्धा सांगितलं होतं की राज्याचं बजेट हे पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचं आहे, म्हणजे पंचेचाळीस लाख कोटी रुपयातले छत्तीस हजार कोटी रुपये जर काढले तर चौवेचाळीस लाख काही कोटी रुपये उरतायत. म्हणजे इतकं मोठं बजेट असताना आपण कमी का पडतो आहोत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र सगळ्यात जास्त महसूल देणारं राज्य आहे केंद्र सरकारला, सगळ्यात जास्त जीएसटी देणारं राज्य आहे केंद्र सरकारला. तर त्या ठिकाणी केंद्र सरकारनं हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल किंवा पंजाब असेल या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता टाकला, पण महाराष्ट्रामध्ये तीच कंडिशन असताना महाराष्ट्रात टाकला नाही. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काय तर त्या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणात मदत करत सुटलायत, पण इकडे तुम्ही पाहणी करायला सुद्धा यायला तयार नाही. हे जो दुजाभाव महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासोबत केला जातोय हा योग्य नाही आणि या धर्तीवर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर शेतकऱ्यांचा आगडूम उसळल्याशिवाय राहणार नाही. तुमचं मत काय लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.